नागपूर जिल्ह्यातील छावणी परिसरात एका सलूनच्या आड सुरू असलेल्या देहविक्री अड्ड्यावर पोलिसांनी छापा घातला. तेथून चार देहविक्री करणाऱ्या तरुणींची सुटका करण्यात आली. या प्रकरणी पोलिसांनी सलून चालक महिलेसह दोन ग्राहक अशा पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला. साक्षी उर्फ मनीषा चंद्रहास तुपे, वय 30 वर्ष, राहणार उर्वला कॉलनी, वर्धा रोड. राकेश साबुलाल बंदेवार उर्फ राज ठाकूर, वय 33 वर्ष, राहणार उज्ज्वलनगर, सोमलवाडा. अभिषेक प्रभाकर माहुरे, वय 32 वर्ष, राहणार प्लॉट नंबर 89, मनीषनगर. मोहन भगवंतराव सुरकर, वय 40 वर्ष, राहणार निलडोह, हिंगणा व राजेंद्र चिंतामणराव पांडे, वय 52 वर्ष, राहणार वानाडोंगरी, हिंगणा अशी आरोपींची नावे आहेत. आरोपी महिला मनीषा तुपे छावणी येथील the look luxury salon स्पामधून देहव्यापार करत होती. मागील 6 वर्षांपासून ती या व्यवसायाशी जुळलेली आहे. अल्पवयीन मुली आणि महाविद्यालयीन विद्यार्थिनींना जाळ्यात ओढून त्यांना ब्युटी पार्लरमधून आंबट शौकीन ग्राहकांकडे पोहोचवण्याचे काम करीत होती. मनीषाने आतापर्यंत याच व्यवसायातून लाखोची कमाई केली. तिने 100वर मुलींना शहरातील वेगवेगळ्या स्पा सलूनमध्ये देहव्यापारासाठी पाठवल्याची माहिती समोर आली आहे. आरोपी मनीषा हिच्या देहव्यवसायाची पोलखोल करण्यासाठी गुन्हे शाखेने एक बनावट ग्राहक तेथे पाठवला. मनीषाने एका तरुणीला त्यांच्यासोबत पाठवले. त्याने इशारा करताच पोलिसांनी छापा घातला. आरोपी मनीषा, राकेश व अभिषेक हे चार तरुणींना देहव्यापार करण्यास प्रवृत्त करताना आढळले. याशिवाय मोहन व राजेंद्र हे तिथे ग्राहक म्हणून मिळून आले. पोलिसांनी आरोपींच्या तावडीतून त्या चारही तरुणींची सुटका केली आणि 28,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.